Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटण खिचडी. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते. जेव्हा मटण बनवायचा कंटाळा आला असेल तेव्हा ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. कमी साहित्यात आणि झटपट होणारे रेसिपी आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. आपल्याला मटण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे, अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे, 1 चमचा हळद टाकायची आहे, एव्हरेस्ट मटण मसाला टाकायचा आहे, घरगुती लाल मसाला टाकायचा आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हे सर्व छान आपण मिक्स करून घेणार आहोत आणि आपल्याला मटण 30 मिनिट मॅरिनेट करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेणार आहोत आपण. मटण मॅरिनेट केल्यामुळे जबरदस्त चविष्ट असं लागते, म्हणून मटण नेहमी बनवताना आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता आपण कुकर छान गरम करणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घेणार आहोत आपण. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला सर्व खडे मसाले टाकायचे आहेत. तेजपत्ता, दालचिनी, लवंगा, काळी मिरी आणि चक्रीफूल टाकायचं आहे. छान आपण हे परतून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. छान परतून झाल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान आपण लालसर रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. कांदा छान लाल झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण टाकायचं आहे. छान हाय फ्लेमवर मटण आपण परतून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिट छान आपल्याला परतून घ्यायचं आहे मटण. मस्त मटण आपलं परतून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये उभा कापलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि एक मोठा बटाटा टाकायचा आहे. बटाटा टाकल्यामुळे जबरदस्त चविष्ट अशी खिचडी बनते. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. छान आपण हे परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. हे आपण पाणी मटण शिजण्यासाठी टाकत आहोत. मटणाला आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहे. कुकर बंद करणार आहोत आपण. 3 ते 4 शिट्ट्या झाल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. 50% मटण आपण शिजवून घेतलं आहे.
रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी होणार आहे मटण खिचडी. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकायचे आहेत. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि पुन्हा आपल्याला 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. मस्त मिक्स करून झालं आहे. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांना मटण खूप आवडते, त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता जबरदस्त झाली आहे मटण खिचडी. खूप भारी दिसते मटण खिचडी, बघू शकता तुम्ही. गरमागरम मटण खिचडी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.